नमस्कार, चला आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ती आहे मेदूवडे. तर मेदूवडे हे आपण डाळीचे बनवत असतो, पण आज मी डाळीचे नाही बनवणार, तर आज रव्याचे मेदूवडे बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. वरती एक कढई ठेवलेली आहे, कढई तापलेली आहे. त्यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये दोन चमचेभर हिंग टाकून घ्यायचं आहे. हिंग छान असा फ्राय झालेला आहे. त्यामध्येच आता आपण त्यामध्ये दोन वाट्या पाणी टाकायचं आहे. इथे मी आता एक वाटी पाणी टाकलेलं आहे. पुन्हा मी एक वाटीच पाणी टाकणार आहे. इथे आता आपण दोन वाट्या पाणी टाकून दिलेलं आहे. त्यामध्येच आपण चवीनुसार मीठ पण टाकून द्यायचं आहे. इथे आता चवीनुसार मीठ टाकून दिलेलं आहे. पाण्याला आपल्याला चांगले उकळी येऊन द्यायची आहे. हे बघा, आता पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. तर अशी छान उकळी इथे आलेली आहे. त्यामध्ये आता आपण एक बटाटा घेतलेला आहे मी उकडून मोठा, तो किसून घेतलेला आहे. त्यामध्ये तो आपल्याला टाकायचा आहे. बघा, मी इथे हा बटाटा घेतलेला होता. बटाट्याच्या गाठी जर झाल्या असेल तर त्या चांगल्या पाण्यामध्ये फोडून घ्यायच्या आहेत. बघा, अशा पद्धतीने चमच्याने आपण ह्या ज्या गाठी झालेल्या असेल तर त्या अशा फोडून घ्यायच्या आहेत. बटाटा छान असा विरघळलेला आहे पाण्यामध्ये आणि आपण दोन वाटी पाणी घेतलेलं होतं ना, त्याच वाटीचं माप घ्यायचं आहे. तर एक वाटी आपण इथे रवा घ्यायचा आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला एक वाटी हा रवा टाकून द्यायचा आहे. रवा चांगला त्यामध्ये आता मिक्स करून घ्यायचा आहे. रवा चांगला असा मिक्स करून घेतला, त्याच्या जर गाठी बनत असेल तर त्या देखील त्याच पद्धतीने अशा फोडून घ्यायच्या आहेत. रवा चांगला उलटा पालटा करून घ्यायचा आहे. तर त्याच्या जर गाठी फोडून झाल्या तर त्यानंतर आपण त्यावरती पाच मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. म्हणजे आपला रवा चांगला असा शिजला जाईल. रव्याची चांगली उलटपालट करून घेतलेली आहे. त्यावरती मी आता पाच मिनिटासाठी झाकण ठेवून देत आहे. पाच मिनिटं झालेले आहे. आपण आता झाकण काढून बघूया. तर बघ, आता झाकण काढलेलं आहे. रवा पण छान असा शिजलेला आहे. जर काही गाठ वगैरे असेल तर ती परत एकदाशी फोडून घ्यायची आहे आणि रवा खालीवरती करून घ्यायचा आहे. आता आपण काय करणार आहोत, या रव्यामध्ये म्हणजे या मिश्रणामध्ये आता आपण दोन ते तीन मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहे, त्या टाकून देत आहे. थोडंसं आलं घेतलं होतं अर्धा इंच, ते पण असं बारीक चिरून घेतलेलं आहे. आल्याचे तुकडे पण करून टाकलेले आहेत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर ती पण चिरून घेतलेली आहे, तर ती अशा पद्धतीने आपण त्यामध्ये टाकून दिलेली आहे. थोडेसे जिरे टाकायचे आहे त्यामध्ये. जिरे टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण आता सर्व साहित्य त्यामध्ये टाकून दिलेलं आहे आणि आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आपण आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण हे थोड्या वेळासाठी थंड करायला ठेवायचं आहे. तर मी काय करणार आहे, हे जे मिश्रण आहे ना एका भांड्यामध्ये मी काढून घेत आहे. थोडं थंड झालं की मग मी ते मळायला घेणार आहे. बघा, ह्या भांड्यामध्ये मी हे सर्व मिश्रण आता काढून घेत आहे. रव्याचं सर्व मिश्रण आपण एका ह्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तांदळाची पिठी टाकणार आहे. कारण की पीठ टाकण्याचं कारण इतकंच आहे की जे आपले वडे आपण बनवणार आहोत ना ते अजून कुरकुरीत झाले पाहिजेत, यासाठी आपल्याला तांदळाचं हे पीठ टाकायचं आहे. तीन चमचे हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण पीठ मळायला सुरुवात करणार आहोत आणि आता हे गरम आहे थोडंसं पीठ, तर त्यातच आता आपण हे मळून घेणार आहोत. थोडंसं पाण्याचा हात किंवा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे मळताना. मी इथे थोडंसं हाताला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता पीठ मळायला सुरुवात करते. असं साह्याने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे जे काही एखादी गाठ असेल तर ती पण त्यामध्ये मिक्स होऊन जाईल. तर बघा, आता अशा पद्धतीने आपण इथे पीठ मळून घेतलेलं आहे. आपण बघू शकता इथे वड्याचं पीठ हे असं मळून झालेलं आहे. आता आपण वडे करायला सुरुवात करूया. इथे मी हातावरती थोडंसं तेल घेतलेलं आहे, जास्त चिकटू नये यासाठी आपण हे तेल घ्यायचं आहे आणि एक एक असा गोळा तोडून तो हातावरती असा गोल गोल करून घ्यायचा आहे. मी एवढ्या साईजचा गोळा घेतलेला आहे, तुम्हाला यापेक्षाही छोटा घ्यायचा असेल तर आपण घेऊ शकता. गोल गोल करत करत एकदम गोल गोल करायचं आहे आणि मग मध्ये त्याला असं छिद्र पाडायचं आहे. जसं आपण मेदूवडा करतो तसंच आहे हा. तर बघू शकता आपण अशा प्रकारे मी हा वडा तयार केलेला आहे. मी हा वडा एका प्लेटमध्ये ठेवत आहे आणि परत अशाच पद्धतीने मी वडे तयार करून घेत आहे. तर मी हे तुम्हाला दाखवत आहे. पुन्हा मी एक गोळा घेतलेला आहे, त्याच पद्धतीने गोल गोल करून पुन्हा त्याला एक छिद्रामध्ये पाडायचं आहे. इथे तुम्ही वड्यांची साईज छोटी मोठी पण करू शकता, पण शक्यतो मेदू वड्याची साईज ही मोठीच असते, हे सांगायचं होतं तुम्हाला. बघा, हा देखील वडा तयार करून झालेला आहे आणि परत मी अजून एक तुम्हाला वडा तयार करून दाखवते.
तर बघा, अशा प्रकारे आपण वडे तयार केलेले आहेत. तर आपण बघू शकता, ह्याच पद्धतीने मी बाकीचेही वडे तयार करून घेत आहे. तळण्यासाठी इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढई तापलेली आहे. आता त्यामध्ये मी तेल टाकून घेते. तर बघा, कढईमध्ये आता तेल पण ओतून घेतलेलं आहे आणि तेल आपल्याला एकदम कडकडीत गरम करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण इथे वडे तयार करून घेतलेले आहे. इथे छोटासा पिठाचा गोळा मी टाकत आहे. बघूया तेल तापलेलं आहे की नाही. तर तेल आता छान असं तापलेलं आहे. तेल जर कडक केले नाही तर वडे हे त्यामध्ये विरघळले जाईल, सगळं पीठ पीठ होईल. त्यासाठी सुरुवातीला आपण एकदम कडक तेल करायचं आहे. आणि एक सांगायचं आहे, तेलामध्ये वडे सोडल्यानंतर लगेचच उलटपालट करायचे नाही आहे. उलटपालट केले तर त्याचा आकारही बदलेल, नाहीतर ते तुटूनही जातील. त्यासाठी खालचा भाग फ्राय झाल्याशिवाय उलटपालट करायचे नाही आहे. आता खालचा भाग असा लालसर होत चाललेला आहे, जागा अशी सोडायला लागलेली आहे. दिसलं आपल्याला समजतं की वडे आता खालचा भाग सोडत आहेत, म्हणजे फ्राय व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याच वेळेला आपण ते उलटपालट करायला घ्यायचे आहे. इथे आता वडे एकदम चांगल्या प्रकारे आपण उलटपालट करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता वड्यांचा कलर देखील एकदम चेंज व्हायला लागलेला आहे. आता वडे एकदम चांगले फ्राय झालेले आहेत. तर ते आता मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता मी हे सर्व वडे काढून घेतलेले आहे. मी दाखवते तुम्हाला काढलेले वडे. हे बघा, मी प्लेटमध्ये वडे काढलेले आहेत. बघा किती छान असे फ्राय झालेले आहेत, कलर पण छान आलेला आहे. बघा, आता इथे मी वडे टाकायला सुरुवात केलेली आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला हे पण वडे तळून घ्यायचे आहेत. खालचा भाग फ्राय झाल्याशिवाय उलटे पालटे करायचे नाहीये. तर बघा, मी खालून थोडे थोडे असे फक्त त्याला टच करत आहे. अशा पद्धतीने मी हेही वडे फ्राय करून घेत आहे. बघा, आता अशा पद्धतीने आपण वडे तयार केलेले आहेत. तर आपण बघू शकता किती छान त्याला कलर पण आलेला आहे. इथे मी एक चटणी घेतलेली होती पुदिन्याची आणि कोथिंबीरीची. तर तुम्ही तसे वडे खाऊ शकता. जे डाळीचे वडे बनवतो ना त्याची टेस्ट वेगळीच असते, याची चांगलीच लागते टेस्ट. तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा. तर बघा, इथे मी तुम्हाला ना एक वडा तोडून दाखवते. वरतून एकदम क्रिस्पी झालेला आहे, आतून एकदम सॉफ्ट आहे.
बघा, एकदम कुरकुरीत वरतून झालेले आहे, आतमध्ये जाळी पडलेली आहे. जसे आपण डाळीचे बनवतो ना तसेच हे पण होतात. डाळीचे याला जरा चव वेगळी लागते. आता हे इन्स्टंट आहे त्यामुळे याची चव थोडीशी डाळीपेक्षा वेगळी लागेल, एवढंच आहे. तर आपण बघू शकता किती छान झालेले आहेत वडे. तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर बाय बाय.